नमस्कार, मी सागर जोशी, टीव्ही नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक आनंदाची बातमी आहे. अवघ्या आठ दिवसांसाठी अंतराळामध्ये गेलेल्या मात्र तब्बल नऊ महिन्यांपासून अंतराळामध्ये अडकून पडलेल्या भारतीय वंशाच्या अंतराळवीर Sunita Williams अखेर पृथ्वीवर परतल्या. Sunita Williams आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर यांना घेऊन नासा आणि स्पेस एक्सचं कॅप्सूल भारतीय वेळेनुसार पहाटे तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी पृथ्वीवर दाखल झालं. फ्लो फ्लोरिडाच्या समुद्रामध्ये हे कॅप्सूल उतरलेलं आहे आणि यावेळी Sunita Williams यांना जेव्हा बाहेर काढण्यात आलं त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य सर्व काही सांगून जाणार होतं. अंतराळवीर Sunita Williams आणि बुच विल्मोर यांनी पाच जून दोन हजार चोवीसला स्टारलायनर यानातून अंतराळात झेप घेतली होती. आठ दिवस आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात राहून ते दोघेही पृथ्वीवर परतणार होते. ऐनवेळी अंतराळ यानात बिघाड झाल्यामुळे हे दोघेही अंतराळ स्थानकातच अडकून पडले. स्टारलायनर अंतराळ यानाला प्रक्षेपण झाल्यापासून अनेक समस्या होत्या. स्टारलायनर अंतराळ यानाच्या सर्व्हिस मॉड्यूलमध्ये हेलियम वायूच्या गळतीमुळे समस्या निर्माण झाली. अंतराळात उपस्थित असलेले क्रू आणि ह्युस्टनमध्ये बसलेले मिशन मॅनेजर बिघाड दुरुस्त करू शकले नाहीत. बिघाड आणि समस्यांमुळे Sunita Williams, बुच विल्मोर यांचा नऊ महिन्यांचा अंतराळ प्रवास तब्बल दोनशे शहाऐंशी दिवसांपर्यंत लांबला. अखेर नऊ महिन्यानंतर ड्रॅगन या स्पेस एक्सच्या यानामधून त्यांना पृथ्वीवर परत आणण्याची मोहीम भारतीय प्रमाण वेळेनुसार दहा वाजून पस्तीस मिनिटांनी यानाचा परतीचा प्रवास सुरू झाला. अंतराळवीरांचा स्पेस स्टेशन ते पृथ्वीपर्यंतचा प्रवास हा सुमारे सतरा तासांचा होता. आज मध्यरात्री दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी यानानं पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश केला. भारतीय प्रमाण वेळेनुसार मध्यरात्री तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी यान फ्लोरिडाच्या समुद्रात यशस्वी उतरलं. त्यानंतर अर्ध्या तासानं रिकव्हरी टीमनं सर्व अंतराळवीरांना यशस्वीपणे बाहेर काढलं. परतलेले अंतराळवीर सुखरूप असल्याची नासाच्या कमर्शियल क्रू प्रोग्रामचे मॅनेजर स्टीव्ह स्टिच यांनी माहिती दिली आहे. नऊ दिवसांसाठी अंतराळात गेलेल्या Sunita Williams आणि बुच विल्मोर यांनी दोनशे शहाऐंशी दिवस स्पेस स्टेशनमध्ये वास्तव्य केलं. दोनशे शहाऐंशी दिवसांच्या कालावधीत त्यांनी अंतराळात नऊशे तास वेगवेगळ्या विषयांवर संशोधन केलं. संशोधनासाठी त्यांनी स्पेस स्टेशन आणि स्पेस स्टेशन बाहेर एकशे पन्नास पेक्षा अधिक प्रयोग केले. Sunita Williams यांनी स्पेस स्टेशन बाहेर Sunita Williams यांनी नऊ वेळा स्पेसवॉक केल्याची माहिती नासानं दिली. अंतराळात सर्वाधिक काळ राहणारी महिला म्हणून Sunita Williams यांच्या नावावर नवा विक्रम नोंदवला गेला.